नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की गुढी उभारण्याची जी पारंपरिक पद्धत आहे आणि पूजा विधी आहे, या गोष्टी तुमच्या यादीतून सुटल्या तर नाहीत ना, त्याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ राहणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती नसेल तर या व्हिडिओमधनं नक्की मिळेल. गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, विजयध्वज. गुढी म्हणजे नववर्ष प्रतीकाचे प्रारंभाचे प्रतीक होय. गुढी कशी उभारायची, गुढीचे पूजन कसे करावे, गुढी कधी खाली उतरवावी आणि गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच लोक नवीन आहेत, व्हिडिओ बघत आहेत, पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नाही आहेत, म्हणून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा लवकर मिळतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू धर्म दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सरांचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा होय. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, व्यवसायाला प्रारंभ करणे, नव उपक्रमांचा प्रारंभ करून सुवर्ण खरेदी इत्यादी सुद्धा गोष्टी या दिवसाला करण्याची प्रथा पारंपरिक खूप वर्षापासून चालत आलेली आहे. पूजा साहित्य गुढी उभारताना काय राहील ते आता तुम्हाला सांगते आहे. सर्वप्रथम वेळूची काठी, उटणं, सुगंधी तेल, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, केशरी रंगाचे मोठे वस्त्र किंवा कुठलंही रेशमी वस्त्र किंवा साडीही चालेल. कडुनिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ किंवा इतरही फुलांच्या माळा लावल्या तरी चालतील. साखरीचे कडे व माळ, तांब्याचा गडू, सुतळी पाट आणि रांगोळी आणि दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन अगरबत्ती, नागलीची पाने, फळे, सुपारी, तांब्या, ताम्हण, पळी, पेला, हार, सुटी फुले. कडुनिंबाचा प्रसाद जेव्हा आपण बनवतो त्यासाठी कडुनिंबाची कोवळी पाने घ्यावीत, फुले घ्यावीत, चण्याची भिजलेली डाळ घ्यावीत, मध घ्यावं, जिरे आणि हिंग आणि गूळ घ्यावा. याचं सर्व मिश्रण एकत्र करून ते मिक्सरला वाटून घ्यावं किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्यावं आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घरच्यांना सगळ्यांना खायला द्याव्या. गुढीपाडव्याची पूजाविधी जे आहे ते आता तुम्हाला सांगते आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर सकाळी स्नान करून उठावे आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारावी. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे, सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळीच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र किंवा साडी गुंडाळावी किंवा रेशमी वस्त्र गुंडाळावे. कलशाच्या पाचमध्ये पाच गंधाचे पट्टे ओढावे आणि काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पाने, आंब्याची डहाळी आणि फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या किंवा पितळेचा नाहीतर चांदीचे, कांस्याचे धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू, फुलपात्र यापैकी जे आपल्या घरी असेल ते उघडे ठेवावे. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुनिंबाचा प्रसाद दाखवावा व घरातून उजव्या बाजूला दिसेल अशी उभी करावी. गुढी लावायची जी जागा आहे स्वच्छ धुवून पुसून घेऊन त्यावर रांगोळी काढावी. गुढी पाटावर उभी केली जाते आणि तयार केलेली गुढी दारात, उंच गच्चीवर, गॅलरीत सुद्धा लावतात. गुढीची काठी तिथेच नीट बांधतात. काठीला गंधफुले, अक्षदा वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती सुद्धा दाखवतात. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा पेढ्याचा नैवेद्य दाखवतात. सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळदी कुंकू, फुले वाहून आणि अक्षदा टाकून ही गुढी उतरवायची प्रथा आहे. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतनही केले जाते. सूर्योदयानंतर 5 ते 10 मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवणे सुद्धा गरजेचे असते. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची पूजा करतात. रामाचा विजयोत्सव म्हणून श्रीरामाचेही नामस्मरण करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग आणि पूजन केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे सुद्धा पूजन करण्याची परंपरा आहे. महत्त्वाचे शालेय साहित्य, पाट्या, वह्या, कोरे पुस्तके यांचे पूजन करावे. शाळेच्या पाटीपूजन विधीमध्ये पाटावर सूर्य, चंद्र, सरस्वतीची रांगोळी, सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे. हळद कुंकू वाहावे, अक्षदा व्हाव्यात. यानंतर फुले अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा, धूपदीप अर्पण करावे. सरस्वती देवीला मनापासून वंदन करावे, नमस्कार करावा आणि याप्रमाणे नव्या पंचांगालाही हळद कुंकू लावून फुले वाहावीत आणि नमस्कार करावा.
ह्या गोष्टी गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करा आणि याचा लाभ वर्षभर घ्या. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.